श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी आज तुम्हाला धपाटे कसे बनवायचे, थापायचे कसे, परत ते रुमालाला चिकटून तव्यावर टाकल्यानंतर त्यासाठी काय क्रिया करायची हे तुम्हाला व्यवस्थित असे दाखवणार आहे. हे बघा, हे सॉफ्ट असे धपाटे झालेले आहेत, पातळ असे. तर कशा प्रकारे आपण बनवायचे ते आता पाहूया. तर हे तर मी तीन प्रकारचे पीठे घेतलेले आहेत. दोन वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन काकडी किसून घेतलेले आहेत इथं. आणि मी हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरे, ओवा घालून घेतलेला आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथं मी पीठ हे सगळं व्यवस्थित एकत्रित असं मिक्स करते आणि जी किसलेली काकडी आहे ना ती ह्यामध्ये मिक्स करते. तर पाण्यासहितच काकडी घ्यायची, जेणेकरून आपण पीठ मळायला सोपं जाईल आणि व्यवस्थित असं ती काकडी मिक्स होईल. तर आपण हिरवं वाटण जे ओल्या मिरचीचं, कोथिंबीर, ओवा, जिरे टाकून जे केलेलं आहे ते घातलेलं आहे. मी हिरव्या वाटणात मीठ घातलेलं आहे. कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदासुद्धा मी ह्यामध्ये ॲड करत आहे. तर हिरव्या वाटणामध्ये मी काय काय घातलेलं आहे तर हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर, आलं, लसूण, ओवा आणि हळद आणि मीठ थोडं. तर आता मी फक्त चिमूटभर हळद इथे घालते आणि थोडंसं भाज्यांच्या चवीपुरतं मीठ असं वरून मी टाकते. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा माझ्या छान छान रेसिपी पाहायला मिळतील व माझ्या चॅनलला शेअर शेअर करा, कमेंट्स करा. तर हे पीठ मी व्यवस्थित असं मळून घेत आहे. जास्त सैलसर किंवा घट्ट असं मळायचं नाही, मीडियममध्येच हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आपल्याला धपाटा व्यवस्थित कापडावर थापता येईल. ह्यातला मी एक गोळा बनवून घेणार आहे. गोळा बनवून घेतलेला आहे इथं मी कापड ओलं करून पळपोटवर टाकून घेतलेला आहे रुमाल. तर मी आता या पुढच्या तीन बोटांनीच हा धपाटा व्यवस्थित असं थापून घेणार आहे. पहिला पाणी लावून आपण हा धपाटा हा थोडाफार थापून घ्यायचा. हा धपाटा पातळ असं थापून घ्यायचा. त्यासाठी आपण एक क्रिया करणार आहे. तर आमच्या घरातल्यांना असे काप रुमालावरचेच धपाटे आवडतात. तुम्हाला कसले आवडतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा हां. तर असं थोडंसं तेल लावायचं हाताला, जेणेकरून हा धपाटा मोडत नाही आणि आपल्या हाताला चिकटत नाही आणि आपल्याला जेवढा पातळ पाहिजे आहे ना तेवढा आपण पातळ थापू शकतो. तर व्यवस्थित असं धपाटा गोल आकारामध्ये आपण असं थापून घ्यायचा. आता हा धपाटा माझा कसा थापत आहे मी पाहू शकता. फक्त मी हाताचा पंजाचा नाही वापर केला, फक्त पुढच्या तीन बोटांचा वापर करून हा धपाटा मी व्यवस्थित असा थापून घेतलेला आहे. तुम्ही कसा थापता तेही सांगा. तर इथे मी छेद देत आहे एक चार ते पाच, जसे आपण थालीपीठला देतो असं. आता रुमाल मी उचलून आता तव्यावर टाकणार आहे. आता तव्यावर टाकल्यानंतर ना सुद्धा आपण रुमाल काढताना धपाटा मोडतो, तर त्यासाठी आपण काय करायचं, थोडंसं पाणी सोडायचं कापडावर आणि कापड अलगद असं काढून घ्यायचं, जेणेकरून हा धपाटा मोडणार नाही. तर आपण ह्याच्या भोवती असं एक चमचाभर तेल सोडायचं आणि ताट झाकून हा धपाटा एक दोन मिनिटं शिजू द्यायचा, जेणेकरून खालना असा खरपूस असा भाजला जाईल. तर आता मी ताट काढत आहे.
तर आता हे धपाटा आपला व्यवस्थित असा भाजलेला आहे, वरून असा शिजलेला आहे. तर असे धपाटे आम्ही नागपंचमीला, परत श्रावणी मंगळवारी असे भाजणीचे धपाटे आम्ही बनवतो. तर ही अशी क्रिया जर करून तुम्ही धपाटे बनवला तर सगळे धपाटे व्यवस्थित असे तुमचे होऊन जातील, पातळ आणि सॉफ्ट असे. तर माझे हे धपाटे बनवून झालेले आहेत. हळदीचं लोणचं आणि दह्यासोबत हे धपाटे खूप छान लागतात. तर असा सॉफ्ट आणि दिवसभर हा असा किती पातळ झालाय तुम्ही पाहू शकता. तर दिवसभर असाच हा धपाटा राहतो आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही असे धपाटे बनवून देऊ शकता आणि खूप छान चव लागते त्याची. तर धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू.